विदर्भामध्ये ऑटोमोबाईल इंडस्ट्रीज का नाही येत आहे? कारण औरंगाबादला चालले आहे, पुण्याला आहे, पण विदर्भामध्ये मेजर काही नाही एक्सेप्ट महिंद्रा. त्याबद्दल.
ऑटोमोबाईलमधली इंडस्ट्री आपल्याकडे नाही अशातला भाग नाही. मिहानमध्ये काही प्रकल्प तिथं सुरू आहेत, परंतु मला असं वाटतं की इंडस्ट्री त्या त्या जिल्ह्याच्या त्या त्या भागाच्या रॉ मटेरियलवर अवलंबून असते. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की मी सहा ते सात महिन्यापूर्वी नागपूरमध्ये एका पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं होतं, जबाबदारीनं वाक्य मी उच्चारलं होतं की गडचिरोली जिल्ह्याची ओळख करून देत असताना पूर्वीच्या राज्यकर्त्यांनी तो नक्षलिस्ट एरिया आहे किंवा नक्षलवादी जिल्हा आहे अशा पद्धतीनं ओळख करून देण्याचा प्रयत्न झाला असेल किंवा वस्तुस्थिती असेल, परंतु अजून एका वर्षानंतर तुम्हीच मला सांगाल की आता तो नक्षलवादी जिल्हा नाही, गडचिरोली ही स्टील अंड इंडस्ट्रीची पंढरी बनलेली आहे आणि ती आता उद्योगनगरी बनलेली आहे. त्याच्यामुळं जरी आपल्याकडे ऑटोमोबाईल सेक्टरवरचा प्रोजेक्ट आला असेल नसेल याच्यापेक्षा इंडस्ट्री फार मोठ्या पद्धतीने येते. आता चंद्रपूरमध्ये चंद्रपूरमध्ये आपण पितळेचं क्लस्टर करतोय, भंडारामध्ये अजून काही वेगळ्या पद्धतीचं क्लस्टर करतोय, काही ठिकाणी ट्रायबल क्लस्टर करतोय. आता आशिषजींकडे देखील आपण एम I D C फार मोठ्या पद्धतीनं करतोय. आणि मागच्या दोन चार महिन्यापूर्वी मुख्यमंत्री महोदयांनी नागपूरमध्ये जे उल्लेख केला होता की महिलांसाठी स्वतंत्र एम I D C असण्याची आवश्यकता आहे, ती महिलांसाठीची देखील महाराष्ट्रातली पहिली एम I D C ही पूर्व विदर्भामध्येच होते.
Sir, petrochemical.
Samant Saheb.